नमस्कार मित्रांनो, pm kisan योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात एक आनंदाची बातमी आली आहे. pm kisan योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित केला जाणार आहे. आणि दुसरी आनंदाची बातमी म्हणजे काही शेतकऱ्यांना pm kisan योजनेचे एकदाच 2 हप्ते खात्यात जमा केले जाणार आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांना हे एकदाच 2 हप्त्यांचे 4000 रुपये मिळणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिली खुशखबर म्हणजे 24 तारखेला दुपारी 3 वाजता या pm kisan योजनेचा 19वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्ते DBTद्वारे देशातील 10 कोटी लाभार्थ्यांना वितरित होणार आहे. मित्रांनो, 24 फेब्रुवारी या दिवशी pm kisan योजनेला 6 वर्षे पूर्ण होत आहेत. या निमित्ताने बिहारमधील भागलपूर येथे एका कार्यक्रमाच्या माध्यमातून हा 19वा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी खुशखबर म्हणजे काही लाभार्थ्यांना एकदाच 2 हप्त्यांचे 4000 रुपये येणार आहेत. तर ते कसे आणि कोणत्या लाभार्थ्यांना ते पहा. मित्रांनो, मागील 18व्या हप्त्यावेळी ज्या लाभार्थ्यांना लँड सीडिंग पेंडिंग प्रोसेसमुळे आणि eKYC अभावी हप्ता मिळाला नव्हता, तसेच इतर तांत्रिक कारणामुळे ज्या लाभार्थ्यांना 18वा हप्ता मिळालेला नव्हता, अशा या सर्व लाभार्थ्यांना यावेळेस चालू हप्ता आणि मागील हप्ता असे 4000 रुपये खात्यात जमा होणार आहेत. तेव्हा ज्यांना काही कारणास्तव मागील हप्ता मिळालेला नव्हता त्यांच्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाला रेग्युलर हप्ते मिळाले आहेत आणि कोणाचे हप्ते मिळणे बंद झाले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे इतर काही प्रश्न असतील तर ते पण नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.